अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं दुसऱ्या वर्षी आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे यंदा महिला धुरकरी शंकरपटामध्ये बैलगाडा हाकताना पाहायला मिळाल्या. न्यायालय बंदी उठवल्यानंतर विदर्भामध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांची बैलगाडा शर्यतीची परंपरा आहे. विविध राज्यातून तिवसा येथे बैलगाड्या दाखल होतात. शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी बैलगाडा शर्यतीचं हे आयोजन करण्यात येतं आणि यावर्षी बैलगाडा शर्यतीमध्ये तीनशेहून अधिक नोंदणी झालेली आहे.
आमच्या महाराष्ट्राचे लाडके मु मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी हा शंकरपट परत चालू केलेला आहे. त्याला प्रचंड प्रतिसाद या तिवसा नगरीत मिळत आहे आणि या तिवसा नगरीत तिवसा नगरीत सबंध भारतातल्या म्हणजे चार राज्यातून शेतकरी बांधव आलेले आपल्या जोडा घेऊन, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून शेतकरी बांधव आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात या शंकरपटाचा आनंद घेऊन आले. तुम्ही सर्व बघूनच राहिले की ही संख्या आज लाखावर जाणार आहे, हजारोतून लाखावर जाणार आहे आणि जिकडे तिकडे शेतकरी बांधव दिसत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झालेला दिसत आहे.